अशाच नवनवीन रेसिपींसाठी मृणालीज परिपूर्ण किचनला सबस्क्राईब करा आणि पुढे असलेल्या बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे तुम्ही कोणतीही रेसिपी मिस करणार नाही.
नमस्कार मैत्रिणींनो, मी मृणाली, मृणालीज परिपूर्ण किचनमध्ये आपलं स्वागत करते. तर मैत्रिणींनो, आपण पाहत आहोत उन्हाळ्याचे पदार्थ. तर आज आपण इन्स्टंट तांदळाच्या कुरडया कशा बनवल्या जातात ते पाहणार आहोत. आपण सहसा kurdai बनवताना ते तांदूळ आपण एक तीन ते चार दिवस भिजवून परत सुकवून त्याचं पीठ करून आणून आपण त्याच्या kurudya बनवतो. पण आपल्याकडे इतका जर वेळ नसेल तर आपण आज इन्स्टंट तांदळाच्या पिठापासून कशा kurdai बनवतात ते पाहणार आहोत. तर आता आपण त्यासाठी लागणारं साहित्य पाहूयात. इथे मी दोन वाटी तांदळाचं पीठ घेतलेलं आहे, त्यानंतर मीठ, पापड खार आणि पाणी. मी मोठ्या जाडा तांदळाचं पीठ करून घेतलेलं आहे. तुमच्याकडे जर रेशनचा तांदूळ असेल तर तुम्ही त्याचं पीठ बनवून देखील kurudya बनवू शकता, कारण रेशनच्या तांदळाच्या kurudya एकदम छान फुलतात. तर आता आपण कृतीकडे वळूयात. इथं मी आता सर्वात आधी इंडक्शनवरती कढई तापत ठेवलेली आहे. तर आता आपण याच्यामध्ये पाणी घालून घेऊयात. इथं मी या वाटीने तांदळाचं पीठ घेतलेलं आहे, दोन वाटी तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. तर आता आपल्याला याच वाटीने सात वाटी पाणी याच्यामध्ये घालायचं आहे, म्हणजे एका वाटीला साडेतीन वाटी. तर इथं आता मी याच्यामध्ये सात वाटी पाणी घातलेलं आहे. तर आता आपण हे पाणी उकळून घेऊयात. तर इथं आता आपल्या पाण्याला उकळी आलेली आहे. तर आता आपण याच्यामध्ये चवीनुसार मीठ व थोडासा पापडखार घालून घेऊयात.
त्यानंतर पापडखार, यामुळे आपल्या kurudya एकदम khuskhushit होतात.
तर आता आपण याच्यामध्ये पीठ घालून घेऊयात.
हे पीठ आपल्याला घालत घालत पळीने हलवत राहायचं आहे, त्यामुळे आपल्या पिठामध्ये गुठळ्या होत नाहीत. इंडक्शन मी इथं थोडासा कमी करते.
तर आता आपण हे पीठ छान हलवून घेऊयात. तर आता आपण हे पीठ एक पाच मिनिटं झाकण ठेवून वाफवून घेऊयात. तर इथं आता आपली पाच मिनिटं झालेली आहेत. पाहूयात आपल्या पिठाला वाफ चढली की नाही येते.
तर तुम्ही पाहू शकता इथं आपलं पीठ वाफललेलं आहे. तर इथं आता आपण इंडक्शन ऑफ करूयात. तर इथं आता मी kurudya घालण्यासाठी एक कागद घेतलेला आहे. तसेच आपण इथं कुरड्याचा साशा देखील घेतलेला आहे. याच्यात चकती तुम्हाला हवी ती घालू शकताय, लहान मोठी तुमच्या आवडीनुसार तुम्ही घालू शकताय. तर आता आपण या साशामध्ये पीठ भरून घेऊयात.
पीठ भरताना देखील आपल्याला हे दाबून दाबून भरायचं आहे. साशामध्ये भरताना जर त्याच्यामध्ये हवा राहिली तर आपली kurdai तुटली जाते.
तसेच आपण बाकीचं पीठ झाकून ठेवूयात, कारण थंड झाल्यानंतर त्याच्या kurdai व्यवस्थित येत नाहीत.
इथं आपल्याला पीठ गरम असतानाच याच्या kurudya पाडून घ्यायच्या आहेत.
तर अशा पद्धतीने आपल्याला सर्व kurudya करून घ्यायच्या आहेत आणि ह्या दोन ते तीन दिवस कडक उन्हामध्ये वाळवून घ्यायच्या आहेत.
तर इथं आता आपण ह्या kurudya दोन दिवस उन्हामध्ये वाळवून घेतलेल्या आहेत. तर आता आपण ह्या तळून बघूयात. तर इथं तुम्ही पाहू शकता आपण तांदूळ न भिजवता इन्स्टंट kurdai बनवलेली आहे, तरी देखील ती छान फुलते. तर मैत्रिणींनो, इथं तुम्हाला आजची इन्स्टंट कुरडईची रेसिपी ते तुम्ही नक्की ट्राय करून पहा आणि कशी वाटली ते मला कमेंट करून सांगा. तसेच मैत्रिणींनो, तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर मृणालीज परिपूर्ण किचनला सबस्क्राईब करा आणि पुढे असलेल्या बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे तुम्ही कोणतीही रेसिपी मिस करणार नाही. तर मैत्रिणींनो, पुन्हा भेटूया अशाच एक नवीन रेसिपी सोबत. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्थ राहा. धन्यवाद.